रक्ताची रंगपंचमी, आश्चर्य वाटतंय ना हे ऐकून? हो, रक्ताची धुळवड अर्थात रक्ताची पंचमी साजरे करणारे सोलापुर जिल्ह्यातील भोयरे हे गाव आहे आणि ही धुळवड साजरी करण्यासाठी येथील तरुणांना गावकरी प्रोत्साहन देतात. ही परंपरा काही आत्ताची नाही तर पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. एकमेकांसमोर ठाकलेले दोन गट, दोन्ही बाजूंनी प्रचंड दगडगोट्यांची पूर्ण तयारी. एकमेकांवर प्रचंड दगडफेक, अनेकांची डोकी रक्तबंबाळ, पण दगडफेक सुरूच. ना पोलिसांचा धाक ना कायद्याची भीती. पण हो, घाबरू नका, ही दगडफेक खरीखुरी असली तरी ती आहे एक पारंपरिक पुरातन प्रथा, रक्ताची पंचमी. कधी आणि कुठे पाहूयात.
रक्ताची रंगपंचमी, आश्चर्य वाटतंय ना ऐकून? हो, रक्ताची धुळवड अर्थात रक्ताची पंचमी साजरं करणारं सोलापुर जिल्ह्यातील भोयरे हे गाव आहे आणि ही धुळवड साजरी करण्यासाठी येथील तरुणांना गावकरी प्रोत्साहन देतात. ही परंपरा काही आताची नाही तर पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात भोयरे म्हणून जवळपास 4000 लोकसंख्येचं गाव आहे. या गावचे ग्रामदैवत आई भवानी आहे. येथे दोन गटांमध्ये दगडांची होळी खेळण्याची परंपरा आहे. गावातील एक गट देवीच्या मंदिरावर थांबतो तर दुसरा गट मंदिराच्या पायथ्याशी थांबतो. शिमग्याच्या दुसऱ्या दिवशी धुळवडीला दिवसभर येथील तरुण दगडगोटे जमा करतात आणि संध्याकाळी दगडांची होळी सुरुवात होते.
कारण आमच्या देवाची परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही परंपरा ही चालत आलेली कायम आजपर्यंत खेळत आलेली आहे, त्याच्याबरोबर परंपरा ही कायम चालत राहणार आहे.
काय परंपरा आहे नक्की, काय सांग?
काय देवीचं आमच्या ज्यावेळेस जास्त लोकांना लागते त्यावेळेस आमच्या गावावर जास्त पाऊस पडतो आणि ज्यावेळेस कमी लागते त्यावेळेस आमच्या गावाला पाऊस कमी असतो. पण जास्त लोकांना जर लागलं आम्हाला काय दवाखान्यात वगैरे जायची गरज नाही. 9 दिवस फक्त ते किती बी लागू द्या, 9 दिवस फक्त देवीच्या मंदिरावर आलं, देवीचा अंगार लावला, 10व्या दिवशी जखम आहे अशी होते. त्याच्यामुळं ही परंपरा पहिल्यापासून चालू आहे. आमच्या आजोबा पंजोबा आम्हाला माहीत नाही, त्याच्यापासून चालत आलेली परंपरा ही आम्ही फक्त चालू ठेवलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही
प्रतिनिधी इरफान पटेल, NTV news, Solapur.